मेथीदाणे म्हटले की सगळ्या जगभरातली लोकांना त्याचे औषधी गुणधर्म माहिती आहेत, सगळेजण त्याची माहिती सांगायला सुद्धा सुरुवात करतील, पण ते खाण्याचा जेव्हा वेळ येत, विषय येईल त्यावेळेस मात्र त्याच्या गावाला जायला सगळेजण घाबरतात. एवढंच काय, आपल्या आजूबाजूला असलेल्या कडूत कडू बोलणाऱ्या माणसंसुद्धा याला खायला घाबरतात.
अहो बरं का.
पण आजची रेसिपी तर ह्या मेथीदाण्यांचीच आहे, पण ती अजिबात कडू न लागता कशी बनवायची आज आपण ह्या संपूर्ण रेसिपीमध्ये ते बघणार आहोत.
पण
इथे आपण एक छोटी वाटीभर मेथीचे दाणे पाण्यामध्ये उकळायला ठेवलेले आहेत बरं का मित्रांनो. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण त्याला उकळायला घातलेलं आहे. इकडे आता आपण एक दोन मोठे कांदे अशा पद्धतीने जाडसर कापून घेतलेले आहेत आणि ते तव्यावरती आपण भाजायला ठेवणार आहोत. बरं का.
आजची ही
रेसिपी इतकी मजेदार आणि हेल्दी होणार आहे मित्रांनो. महिला, पुरुष, आबालवृद्धांसाठी सगळ्यांना, घरातल्या सगळ्या सदस्यांना अतिशय आवडेल आणि मजेने ते सगळेजण खातील अशी आपण रेसिपी बनवणार आहोत. दुसरीकडे आता आपण एक छोटी वाटी त्यामध्ये आपण तुरीची डाळ सुद्धा घेतलेली आहे. आपण तुरीची डाळ आणि मेथीचे दाणे आपण समप्रमाणात घेतलेले आहेत.
आहे
तीन तीन चमचे आपण पोहे खाण्याचे ते घेतलेले आहेत. साधारणपणे तीस तीस ग्रॅम इतके हे दोन्ही आपण भांड्यामध्ये आपण शिजायला घालत आहोत.
वेगवेगळ्या
मेथी दाणे आपण ऑलरेडी शिजायला ठेवलेले आहेत. आता इकडे आपण तुरीचे दाणे सुद्धा शिजायला घालत आहोत. तुरीचे दाणे आपण ज्यावेळेस शिजायला घालू त्यावेळेस वरती जो येणारा फेस असतो तो आवर्जून काढायचा मित्रांनो. आपल्याला आपण या यापूर्वीसुद्धा याबद्दल आपण चर्चा केलेली आहे. युरिक ॲसिडचा ज्यांना त्रास होतो तो त्रास हा फेस काढल्यानंतर तेवढा जाणवत नाही किंवा बा बऱ्याच लोकांना वायूचा त्रास असतो तो सुद्धा या यातून बाधत नाही. बरं, आता एका बाजूला आपण कांदा भाजत असताना तिथे थोडंसं किसलेलं खोबरं आपण घातलेलं आहे. आपल्याकडे ओलं नारळ होतं पण आपण ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुकं खोबऱ्याचा किससुद्धा यामध्ये घालू शकतात. थोडंसं तेल आपण त्यावरती घातलं आहे आणि हे सोबत कांद्यासोबत व्यवस्थित परतून घेत.
आहोत.
बाजूला आपल्याला साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटांनंतर मेथी दाणे आपले व्यवस्थित शिजलेले आहेत. आपण मंद आचेवरती आपण हे शिजवलेले आहेत. जास्त तुम्ही मोठ्या फ्लेमवरती शिजवलं तर तो त्यापेक्षा कमी वेळ लागेल. इकडे मिक्सरच्या भांड्यावर भाजून घेतलेलं कांदा आणि खोबरं हलकंसं थंड झाल्यावर आपण घातलेलं आहे आणि त्यामध्ये दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत.
तव्याला
एक दोन इंच अद्रक किसून घातलेलं आहे. त्याला मस्तपैकी व्यवस्थित आपण फिरून घेतलं आहे. त्यामध्ये आपण एक चमचा लाल तिखट घातले, पाव चमचा हळद घातली आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून थोडंसं पाणी घालून मस्तपैकी फाईन पेस्ट तयार करून घेतली बरं का मित्रांनो. एका जाडबुडाच्या कढईमध्ये थोडंसं तेल घालून हे सगळं मिश्रण आपण परतायला घातलं आहे. मस्त खरपूस अशा पद्धतीने आपण त्याला परतून घेत आहोत. तुम्ही बघू शकता मस्तपैकी खमंग असा त्याचा वास येतो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तोय
मेथीदाण्याचा कडवटपणा कसा घालवायचा तो अगदी मनपसंत आपण ही रेसिपी कशी होईल यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे.
आणि हा मसाला खरपूस
खरपूस परतत असताना आपण मिक्सरच्या भांड्याला थोडंसं पाणी घालून ते विसळून आपण यामध्ये थक घातलेलं आहे. सगळं व्यवस्थित मध्यम आचेवरती आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे तुम्ही बघू शकता तुरीची डाळसुद्धा आपली व्यवस्थित शिजलेली आहे. आपल्याला ही शंभर टक्के शिजवायची नाही आहे. आता आपण मेथी दाण्यामधलं शिजवून घेतलेलं उकडलेलं त्यातलं ते जे पाणी आहे ते बाजूला काढून घेतो आहोत. तुम्ही इथे बघू शकतात आपण मेथी दाणे मौसूद असे अगदी व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत.
मित्रांनो,
त्यामध्ये आता आपण थंड पाणी घालायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने त्याला हलकंसं चोळून आपण त्याच्या त्याच्यावरचा थोडासा कडवटपणा जो असेल तो आपण पुन्हा काढून घ्यायचा आहे आणि ते पाणी आपण पुन्हा निथळवून घ्यायचं आहे. त्या मेथ्यांमधलं पाणी आपण काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण जास्त तशी काही प्रक्रिया करत बसलेलो नाही आहे.
यावरती
दुसऱ्यांदा आपण थोडंसं पाणी घालून हलक्या हाताने चोळून आपण वरचं फक्त पाणी काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतात. आता आपल्याला ह्या सगळ्या उरलेल्या ज्या मेथ्या आहेत त्या आपल्याला ह्या मसाल्यामध्ये घालायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आपलं आपण यामधलं सगळं पाणी काढलेलं आहे आणि आता ह्या सगळ्या मेथ्या आपण त्या मसाल्यामध्ये घालूया.
पुढची संपूर्ण
पूर्ण प्रक्रिया आपण समजून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक जरूर करा बरं का, आणि तुमच्या मित्र आप्तेष्टांमध्ये शेअर सुद्धा.
आता करा.
तुम्ही ही रेसिपी जर हिवाळाभर जर तुम्हाला निरोगी राहायचं आहे तर साधारणपणे पंधरा दिवसाच्या आड एकदा जर तुम्ही ही अशी हिवाळाभर साधारणपणे चार वेळा जरी करून खाल्ली तरी तुमचा संपूर्ण ऋतू हा अगदी निरोगी असा जाणार आहे. फक्त त्यामध्ये एक तुम्ही छोटीशी काळजी अशी घ्या की जर तुम्ही हे डाळ जर शिजवणार असाल तर ती मात्र तुम्ही कुकरमध्ये न शिजवता अशा पद्धतीने पातेल्यातच तुम्ही ती शिजवा, म्हणजे ती जेणेकरून जास्तीत जास्त तुम्हाला हेल्दी ऑप्शन मिळणार आहे. आता आपण मेथीदाणे घातल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता आताच ते अतिशय टेम्पटिंग दिसते. आणि त्यानंतर आता आपण तुरीची डाळ जी शा बाजूला शिजवून घेतलेली आहे तीसुद्धा यामध्ये घालायची आहे आणि तीसुद्धा छान यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघत आहात हे सगळं अगदी बेमालूम असं मिश्रण, अगदी ही मस्तपैकी ही भाजी आत्ताच तयार झाल्यासारखं वाटत आहे. तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आता आपण आपल्याला हवं तेवढी ग्रेव्ही ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं आहे मित्रांनो आणि मस्तपैकी याला उकळायला ठेवायचं आहे, गदकायला ठेवायचं आहे आणि याला तुम्ही बघा हळूहळू तेल सुटेल आणि ती अगदी मजेदार अशी दिसेल.
तुम्ही
बघू शकतात आपण शिजायला घातल्यानंतर उकळायला ठेवल्यानंतर तीन चार मिनिटातच मस्तपैकी त्याला तेल सुटलेलं आहे बरं का मित्रांनो. आणि मी सांगतो आमच्या सांगण्यावरून तुम्ही ही रेसिपी जशीच्या तशी ट्राय करून बघा आणि मला तुमच्या कमेंट्स तुम्ही मला नंतर शेअर करा.
ही रेसिपी
रेसिपी तुम्ही ज्यांना खाऊ घालणार त्यांची काय कमेंट तुम्हाला आली आहे ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. त्यासाठी हा व्हिडिओ सेव्हच करून ठेवा आणि पुन्हा येऊन तुम्ही मला ही कमेंट नक्की शेअर करा. चला आता आपण जेवायलाच बसूया.
आमच्या
घरात तर अगदी चिटुकल्या पिटुकल्यांपासून तर माझ्यापर्यंत सगळ्यांच्या आवडीचा हा बेत आहे बरं का. मी सुरू करतो, तुम्ही नक्की ट्राय करा. भेटूया पुढच्या भागात अशाच मजेदार रेसिपीसह. तोपर्यंत बघत राहा MayudhikaRecipes. Thank you for watching. Good bye, take care.